नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मंगेश. तर बघूया आजची विशेष बातमी. शेतकऱ्यांच्या सोयीसाठी पांदन रस्ते हे शासकीय योजनेच्या माध्यमातून तयार केले जाते, पण AMRAVATI जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील शेतकऱ्यांनी कुठल्याही शासकीय योजनेचा लाभ न घेता चक्क शेतकऱ्यांनी 1.5 किलोमीटरचा पांदन रस्ता तयार केला. ही संपूर्ण महाराष्ट्रातील पहिला उपक्रम. शेतकऱ्यांनी स्वतः पैसे जमा करून हा पांदन रस्ता तयार करण्यात आला. बघा सविस्तर बातमी MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रावर.
ग्रामपंचायत करजगाव, तालुका तिवसा अंतर्गत शेतकऱ्यांनी स्वखर्चाने व लोकसहभागातून करजगाव गावठाण ते दादुर्नी पांदन श्रमदानातून खडीकरण करण्यात आले. तर त्या सर्व शेतकऱ्यांचा सन्मान करण्याच्या उद्देशाने पांदनवर जाऊन त्या ठिकाणी रस्त्याच्या दोन्ही बाजूला वृक्षारोपण केले. या महत्त्वाकांक्षी उपक्रमाला उपस्थित उपविभागीय अधिकारी दादासाहेब दराडे, सौरभ गावंडे, उपजिल्हाधिकारी डॉक्टर मयूर खडसे, तहसीलदार, सरपंच आशिष बांबल, नायब तहसीलदार आशिष नागरे, वनविभागाचे घोडमारे, शिक्षक गंजीवाले सर, उपसरपंच रवींद्र कोंडे, तंटामुक्ती अध्यक्ष गुणवंत ठाकरे, ग्रामपंचायत सदस्य मोहन पुनसे, गावातील प्रमुख मंडळी यावेळी उपस्थित होती. बघा, थेट शेत शिवारातून आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे यांनी. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
Ghormade. आज आपण तिवसा तालुक्यातील करजगाव इथे आलेलो आहे. आज करजगाव दादोरी मौजा पांदन जो रस्ता आहे हा शेतकऱ्यांनी लोकसहभागातून केलेला आहे. अशातच एक शेतकरी आहे, त्यांनी सर्वात मोठा सहभाग दिलेला आहे. शिवहरी बोकडे सर आहे, त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया. काय सांगाल तुम्ही आज?
नमस्कार, मी शिवहरी बोकडे, मुक्काम पोस्ट करजगाव, तालुका तिवसा, जिल्हा AMRAVATI. माझं जावरा मौजामध्ये शेत आहेत. करजगाव हे माझं गाव आहे आणि करजगाववरून तर शेतापर्यंत हा जो रस्ता आम्ही आज या ठिकाणी केलेला आहे, या रस्त्याच्या मागची जी काही पूर्वकल्पना आहे ती माझे मोठे बंधू प्रल्हादराव बोकडे यांची आहेत. आम्ही चार भावांनी पुढाकार घेऊन हा रस्ता आपण करायचा अशा प्रकारचा मानस आम्ही केला. गावामध्येही बरेचसे जे काही प्रतिष्ठित नागरिक आहेत, शेतकरी आहेत, त्यांनासुद्धा भेटलो आणि त्यांनीही सहकार्य करण्याची भावना ज्यावेळेस आम्हाला दाखवली त्याच वेळेस ह्या रस्त्याला आम्ही पुढाकार घेऊन हा रस्ता करण्याचा मानस आमच्या
सहभागातूनच आहे ना?
हा रस्ता लोकसहभागातूनच आहेत. आमचं जरी योगदान जास्त आम्ही पैशाचं दिलं असेल तरी मेहनत मात्र गावकऱ्यांनीच या ठिकाणी घेतली आणि त्यांनीच हा रस्त्यासाठी पुढाकार घेऊन हा रस्ता या ठिकाणी झालेला आपल्याला दिसून येऊन राहिलेला आहे.
रस्त्याचं अंतर
1.5 किलोमीटरचा हा रस्ता 3 दिवसामध्ये आम्ही तयार केलेला आहे. JCB होता, त्यानंतर ट्रॅक्टर होते. गावातले शेतमजूर जे शेतावर काम करतात त्यांनी सुद्धा मजुरी न घेता काही आम्हाला योगदान दिलेलं आहे. त्यामुळं हा रस्ता कमी वेळेमध्ये कमी खर्चामध्ये, आम्ही असं म्हणू की हा कमी वेळेमध्ये आणि कमी खर्चामध्ये हा रस्ता आम्ही तयार करू शकलो. अशाच प्रकारची कल्पना आमच्या डोक्यामध्ये का आली, तर हा आमच्या शेताचा रस्ता आहे आणि सर्व शेतकऱ्यांच्या हिताचा आहे. तर हा मुख्य उद्देश लक्षात घेऊन प्रत्येकाला आमचं सहकार्य होईल, याच्यातून काहीतरी गावकऱ्यांना ऊर्जा मिळेल, बऱ्याचशा तालुक्यातल्या शेतकऱ्यांनाही ऊर्जा मिळेल आणि कोणीतरी समोर झालं तर काय होऊ शकत नाही याची कल्पना सर्व तालुक्यातल्या आणि जिल्ह्यातल्या लोकांना येऊ शकते. म्हणून शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनाचा पुरेपूर फायदा गावकऱ्यांना कसा होईल हाही एक महत्त्वाचा उद्देश हा रस्ता करण्यामागचा आमचा आहे. प्रत्येक ठिकाणी शासन येऊन आपलं योगदान देऊ शकत नाही, मात्र आम्हीही शेतकऱ्यांनी आणि गावकऱ्यांनी जर पुढाकार घेतला तर काही होऊ शकते. ही कल्पना सर्व शासनांपर्यंत पोहोचण्याचं काम आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आपण करावं, अशाच प्रकारची विनंती मी तुम्हाला करतो. आणि अशाच प्रकारचे काही कार्यक्रम पुढील सुद्धा जे काही इथं प्रशासकीय अधिकारी आले होते त्यांनी सुद्धा आम्हाला जे काही मार्गदर्शन केलं त्याचा आम्ही गावाच्या हितासाठी नक्कीच फायदा करून घेणार आहोत आणि गाव पातळीवर अशा प्रकारचे उपक्रम राबवणार आहोत.
वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हाताने आपण वृक्षारोपण केले आहे ना?
हा, ही जी काही पांदण आहे या पांदण रस्त्याच्या दोन्ही बाजूला वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. वृक्षारोपण करण्याचं काम म्हणजे सर्वात महत्त्वाचं काम आहे आणि झाडे लावा आणि झाडे जगवा हा जो काही उपक्रम शासनाचा आहे आणि पर्यावरणाचं संरक्षण करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा हा अतिशय महत्त्वाचा विषय आम्ही हाती घेतला आणि झाडं लावून तो आदर्श या गावकऱ्यांना दाखवण्याचा प्रयत्न केला. लहान मुलांच्या हातातून आम्ही झाडं लावलेले आहेत, महिलांच्या हातून आम्ही झाडं लावलेले आहेत आणि त्या झाडांचं संवर्धन करण्याची जबाबदारी सुद्धा ज्यांनी ज्यांनी झाडं लावले त्यांनी घेतलेली आहे. ही सर्वात महत्त्वाची बाब आहे.
या ठिकाणी करजगाव या गावी गावाचे सरपंच तसेच इतर मान्यवर यांच्या लोकसहभागातून हा पांदन रस्ता याचं मुरुमीकरण करण्यात आलेलं आहे आणि आपल्या शासनाच्या शासन निर्णयानुसार त्याचं सीमांकन देखील करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी लोकसहभागातून जवळपास 1.5 किलोमीटरचा रस्ता हा खुला करण्यात आलेला आहे. यातून गावातील तंटे सॉल्व्ह होणे तसेच गावातील शेतकऱ्यांना पूर्णपणे फायदा होणार आहे. तर या ठिकाणी गावाचा उत्साह वाढवण्यासाठी शासनातर्फे हा आपण कार्यक्रम आयोजित केलेला होता. तर या ठिकाणी गावकऱ्यांचा उत्साह पाहून खूप आनंद वाटतोय. धन्यवाद.
नमस्कार, मी आशिष बांबल, ग्रामपंचायत करजगाव सरपंच. तर शेतकऱ्याचा सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे, जो शेतपिकाचा माल जो आपल्या घरापर्यंत पोहोचण्यासाठी जो दळणवळणाचा रस्ता आहे, त्यासाठी एक पांदन रस्ता म्हणून जो आपण नावारूपास येतो तो एक महत्त्वाचा विषय असतो. तर तो पांदन रस्त्याचा विषय जर घेतो म्हटलं तर आमच्या गावातील पांदन रस्ता ते 1.5 ते 2 फूट चिखलामध्ये अटकलेला होता आणि तो भरपूर दिवसाचा प्रलंबित होता. तर त्या रस्त्यांनी सुद्धा एका व्यक्तीला सुद्धा जाण्या येण्या करण्यासाठी त्रास होत होता. अशा वेळी तेथील काही शेतकरी म्हणजे आमचे काका आहे प्रल्हाद काका बोकडे, शिवरी काका बोकडे यांच्याशी आपण चर्चा केली असता त्यांनी म्हटलं की मी आर्थिक मदत करतो, कुठेतरी गावाच्या लोकांचा सहभाग जर भेटला तर आपण हा पांदन रस्ता आपण शासनाची कोणती मदत न मिळता, कोणताही निधी प्राप्त नसताना आपण हा लोकसहभागातून आपण आपल्या स्तरावर करण्याचा एक मानस त्यांच्या मनात होता आणि तो अतिशय चांगला विषय आम्हाला लक्षात आला. त्या कारणानं त्यांनी 3 ते 4 दिवस स्वतः मेहनत घेऊन दिवस रात्र त्या पांदनमध्ये काम करून स्वतः मी 10 वाजता आल्यानंतर सुद्धा त्या पांदनचं काम मी सर्व लोकांच्या हस्ते पाहिलं तर मी त्या सर्व गोष्टीचं मला आवडलं आणि या विषयावर मी आमचे तहसीलदार साहेब कडसे सर आणि SDO साहेब दराडे साहेब यांच्याशी चर्चा केली असता त्यांना सुद्धा हा कार्यक्रम खूप आवडला. तर त्यांना असं वाटलं की आपण नक्कीच या लोकांचा सत्कार या ठिकाणी पांदन रस्त्याच्या त्या तिथे करून त्यांचा कुठेतरी आपण सन्मान करायला पाहिजे. ह्या उद्देशानं आम्ही ग्रामपंचायत व तहसील महसूलचा सेवा पंधरवडा या अभियानाअंतर्गत सर्व शेतकऱ्यांचा व ज्या ठिकाणी ज्या लोकांनी श्रमदान केलं या सर्व लोकांचा आपण तिथं आदर्श सत्कार केला व त्यांच्या आदर्श घेऊन पूर्ण महाराष्ट्रभर हा विषय लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी कुठेतरी असा पुढाकार घ्यावा असं सर्वांच्या मतीने आम्ही तो व्यक्त केला. त्याचबरोबर आमच्या गावातील महिला, काही शाळेकरी विद्यार्थी यांच्या हस्ते त्या जो पांदन रस्ता आपण तयार केलेला आहे, खडीकरण केलेलं आहे, त्या रस्त्याच्या दोन्ही साईडला वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपण आयोजित केला आणि तिथे सर्व उपजिल्हाधिकारी आमचे गावंडे साहेब, दराडे साहेब, तहसीलदार साहेब कडसे सर, त्याचबरोबर नायब तहसीलदार नागरे साहेब, फॉरेस्ट अधिकारी घोडमारे साहेब व आमच्या ग्रामपंचायतचे पवार साहेब ग्रामसेवक व माझ्या ग्रामपंचायत सर्व पदाधिकारी, आम्ही सर्वांनी या ठिकाणी येऊन आणि गावातील सर्व आदर्श नागरिकांनी या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि खूप चांगला कार्यक्रम या आमच्या शेतकऱ्यांच्या हस्ते पार पडला. याचा सर्वांना कौतुक आहे आणि सर्व सर्व ठिकाणी या विषयाचं कौतुक होत आहे. सर्व आम्हाला ग्रामपंचायतच्या वतीनं आणि सर्व गावकऱ्याच्या वतीनं त्यांचा आनंद आहे आणि त्यांचा सत्कार आपण केला याचा खूप अभिमान पण आहे.